भारी वाटते. हे सर्व डायमंडवर काका करतात आहे ना तुम्ही?
हो, हे सर्व डायमंड ते आल्याच्या नंतर
पूर्ण. म्हणजे असं तुम्हाला आहे ना परिपूर्ण आहे ना असा कंप्लीट गणपती भेटणार तुम्हाला पूर्ण डायमंड वर्क. मस्त वाटते मूर्ती. बघा खेकड्यावरती आहे ना गणपती बाप्पा बसलेत आपले आणि वरती टोपी पण आहे आपल्या कोळी बांधवांचे.
कोळी कोळी.
रामलल्ला आहेत आपले इकडे आणि पाठीमागे अयोध्ये राम मंदिराचं प्रतिकृती आहे. मस्त वाटतंय. मंडळी नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी तुम्हाला माहितीच आहे, यावर्षी आहे ना आपले गणपती बाप्पा सप्टेंबर महिन्यामध्ये येत आहेत. तर आमचे गणपती आहेत ना पानवल या गावामधून येतात. तर त्या अगोदर आहे ना आम्ही बुकिंग करतो. तर त्यासाठी मी आणि भाऊजी आता निघणार आहोत गणपती पाहायला. आणि आता संध्याकाळचे वाजले 5:30. तर बघताय तुम्ही वातावरण जरा ढगाळ आहेच. तर निघतोय आता आम्ही गणपती पाहायला. तर हा व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. डायरेक्ट आपण भेटू गणपती कारखान्यामध्ये. चला तर मंडळी फायनली पोचलोय आम्ही वरंबेवाडीमध्ये. पाठीमागे बघताय हे घर आहे, गणपती आहे तिथे. तर आता चला जाऊया आतमध्ये. काका आहेत, काकांचा आहे ना आवाज येतोय. हे बघा काका आहे तिकडे, हे बघा. म्हटलं नमस्कार, काय म्हणताय? <laughs> ओळखलं ना?
नमस्कार नमस्कार. काय म्हणता?
तर मे महिन्यामध्ये भेटले होते ते, मुंबईला भेटला होता माहिती आहे ना? आमचं नमन होतं.
होय होय होय.
तर इकडे बघताय तुम्ही मूर्त्या आहेत ना, आले लवकर आलं ना मूर्त्या?
ते 3 तारखेला आपली ठरलेली आहे, पण तो मोठा लॉट नाही आलाय 4-5 फुटाचा, तो अजून आलेला नाही.
ओके,
तो 1 तारखेला येणार आहे.
मे महिन्यामध्ये झाले का?
नाही, जूनच्या 3 तारखेला. हा, जूनच्या 3 तारखेला आपलं ठरलेलं आहे.
जूनच्या 3 तारखेला. ओके, एक 2.5-3 महिने अगोदर घेऊन येतात
होय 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 हो. आता मूर्ती मिळत नाहीत तिकडे. मी आता 3 फेऱ्या मारल्या त्या, आता मूर्तीच नाहीत पेणला.
आहे का? हां हां हां
फक्त मोठ्या 4-5 फुटापर्यंत की 6 फुटापर्यंत.
हां हां ओके,
आता मोठ्या मूर्ती, लहान मूर्तीमध्ये आता मूर्तीच नाहीत कोणाकडे स्टॉकमध्ये.
ठीक आहे. तर मंडळी तुम्ही समोर बघताय छान अशी मूर्ती आहे बघा, भारी वाटते बघा.
प्लास्टिक काढा ते, प्लास्टिक काढा.
प्लास्टिक का ठेवलं माहिती आहे? धूळ वगैरे आहे ना, धुळीमुळे आहे ना प्लास्टिक ठेवतात. अजून 2.5 महिने आहेत, त्यामुळे किती छान वाटते बघा मूर्ती. ऑलरेडी बुक झाली होय ना? हे बुक झाली ना हो?
होय, बुक झाले.
बुक झाली. छान वाटते बघा, मस्त. चला आता आपण बघूया सर्व मूर्त्या आहेत ना, आतमध्ये पण आहे, दाखवतो तुम्हाला. ह्या बघा असा पूर्ण स्टॉक असा आहे ना लावून ठेवला आहे त्याने पद्धतशीर मस्त. आणि धूळ उडू नये म्हणून आहे ना प्लास्टिक ठेवलं आतमध्ये लावून. बघा ही मूर्ती बघा कशी वाटते, मस्त छान वाटते मूर्ती. ह्या वर्षी नवीन काय आहे म्हणजे पॅटर्न कुठचा आहे?
नवीन पॅटर्न म्हणजे हा एक नवीन, बरेचसे नवीनच पॅटर्न आणलेले आहेत सगळे.
ओके, काचवाला.
होय होय, नवीन पॅटर्न आहेत सगळे. नंतर तो कुर्लीवरती एक आहे, याच्यावरती तो, हा तो कुर्लीवरती आहे, तो धनलक्ष्मी हत्तीवरती आहे.
ओके, खेकडा हे बघा. इकडे हा बघा भारी वाटत, मग दाखवतो.
हा दाखव ना, दाखव ना, दाखव ना.
हे बघा भारी वाटतो, जबरदस्त वाटतो ना, मस्त वाटते मूर्ती.
त्याच्यामध्ये 2.5 फूट पण आहे कुर्लीवरती. होय होय,
बघा खेकड्यावरती आहे ना गणपती बाप्पा बसलेत आपले, आणि वरती टोपी पण आहे आपल्या कोळी बांधवांची.
कोळी कोळी
भारी वाटते, मस्त छान वाटतं चित्र. दोन्ही साईडला माश्या आहेत आणि मध्ये शिंपला आहे बघा.
दोन मासे आहेत, मध्ये शिंपला आहे. लोकांना छोट्यामध्ये पण हे करण्यासाठी हे राम मंदिर आहेत ना, हे बघा 1.5 फुटामध्ये पण आहे राम मंदिर अयोध्या.
राम मंदिर, अयोध्येमध्ये जे राम मंदिर झालं ना त्याचं बघा पॅटर्न ठेवला आहे, भारी वाटते, छान वाटते. मूर्ती पण जबरदस्त छान आहे, नाजूकच्या नाजूक.
तो मोठा आहे त्याच्यापेक्षा,
आणि बघताय प्राईस बघा, इकडे रामलल्ला आहेत आपले इकडे, आणि पाठीमागे अयोध्ये राम मंदिराचं प्रतिकृती आहे.
अजून त्याच्यापेक्षा खूप मोठा आहे.
मस्त वाटतंय. ह्या वर्षी असे पॅटर्न असणार आहे ना राम मंदिराचे.
हो
ह्याच्यामध्ये मोठे पण येईल ना साईज येणार?
हा, मोठे पण आहेत. मोठे म्हणजे तुम्हाला 5-6 फुटापर्यंत पण मोठे काढले त्यांनी.
ओके,
हो, 4-5 फुटाचे गणपती रत्नागिरीला जातात माझे, आणि त्यांची ऑर्डर असते.
हां, ओके, हां,
ते दरवर्षी आता ठरलेलं आहे, त्यांना पेंटिंग वगैरे पसंत पडलेली असते आणि त्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे फक्त ते ऑर्डर करतात, बाकी काय बघत नाही.
बरोबर, बरोबर,
की त्यांना माहिती असतं की आपल्याला गणपती आपल्या पद्धतीने मिळणार, त्या खात्री आहे त्यांना.
बरोबर. आणि पेंटचं चित्र असं ना, त्याच्यामुळं कसं हां लोक आहे.
आता पेनचं चित्र असतं आणि पेनची पेंटिंग असते, त्याच्यामुळे काय माझा इथं विषय नाही, माझा फक्त सजावटीचा विषय असतो. त्याच्यामुळे काय त्या लोकांना विश्वास आहे की आम्हाला, कारण ते स्वतः जाऊन बघितलं त्याने पेनला, की ते स्वतः बघितलं तर म्हणाले आम्हाला बजेटच्या बाहेर जातं, शिवाय आम्हाला त्रास होतो ना, 3-4 दिवस जातात, बुकिंगला जावं लागतं, पुन्हा आणताना खड्ड्यातून गाडी सांभाळून आणावी लागते.
ओके, बरोबर, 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 बरोबर,
त्याच्यासाठी आम्हाला म्हणाले जर इथं आम्हाला पेनची चित्र मिळत असेल तर मग आम्ही इथेच येऊ.
बरोबर. आणि जेव्हा तुम्ही बुकिंग करायला जाता तेव्हा मग तिकडून डायरेक्टच घेऊन येता मग?
हो, डायरेक्ट त्यांच्याच गाड्या असतात, त्यांच्याच गाड्या असतात.
त्यांच्याच गाड्या असतात, फक्त तुम्ही जाऊन फक्त चॉईस करून येता.
चॉईस करायचं आणि पेंटिंगला द्यायचं, कारण कच्च्या मूर्ती या उचलाव्या लागतात आणि तिथून पेंटिंगला द्याव्या लागतात.
ओके, तरी बरोबर, ओके,
आणि पेंटिंग झाले की मग ते लोक सांगतात की या दिवशी तयार झाली मूर्ती तुम्ही घेऊन जा म्हणून.
ओके. असं म्हणजे पहिला तुम्ही बुकिंग करता, म्हणजे चित्र म्हणजे असं कलर वगैरे काढले नसतात काय?
मग बुकिंग करतो तिकडे. हो, चित्र हा नाही काय काढलेलं नसतो. मग हे सर्व मी सांगतो त्यांना कुठल्या पद्धतीने कलर मारा, काय करा ते, मग ते त्या पद्धतीने करून देतात असं.
ओके, असं असं. बरोबर, ओके.
तर लगभग आहे ना वेगवेगळ्या प्रकारची चित्र आहेत ना सर्व?
हो, असं लगभग टोटली वेगवेगळ्या पद्धतीची आहेत.
हां, वेगवेगळ्या प्रकारची चित्र आहेत, कारण त्यांनी
जवळजवळ नाही म्हटलं तरी 100 पेक्षा जास्त.
जास्त आहे यावर्षी व्हरायटी जरा चांगल्या, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे दिसतात व्हरायटी.
हो होय, वेगवेगळ्या प्रकारच्या. असं.
आता थोड्या थोड्या दिवसांना ना लोक येतील इकडे बुकिंग करायला.
हो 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 अजून मी कोणाला फोन नाही केले तरी पण लोक यायला लागले.
फोन नाही.
जवळजवळ 25-30 गणपती गेले हो, बुक झाले आता ऑलरेडी.
बरं, गेले आता, बुक झालेत आता ऑलरेडी. आणि ह्या वर्षी आहे ना म्हणजे बऱ्यापैकी थोडे.
हो हो, दरवर्षी वाढतच जातात आहेत, कमी नाही झाले, वाढत जातात गणपती, वाढत जातात.
हो, वाढत जातात. बरोबर, जातात. तर तुम्ही समोर बघताय ना, हे प्लास्टिक का ठेवलं माहिती आहे? धूळ वगैरे उडू नये म्हणून. आणि अजून 2.5 ते 3 महिने आहे ना आहेत गणपतीला. आणि ह्याच्यावरती अजून डायमंड वर्क करणार आता तुम्ही, होय ना?
हो हो, डायमंड वगैरे.
जसजसे जसजसे आता बुकिंग होतील तसे करणार असं आहे.
हा, तसे करत जाणार, तसे करत जाणार. ते काही शॅम्पलसाठी मग घाई होती ना, त्यासाठी अगोदर थोडे थोडं तयार करून ठेवायला लागतात, मग ते येतात.
बरोबर.
आता हा तयार करून ठेवला गेला.
तर आता तुम्हाला सगळ्यांना कॉन्टॅक्ट करावं लागेल प्रत्येक गावामध्ये की चॉईस करून या.
होय होय, एक एक आला नाही की ते सगळ्यांना असं माहिती पडतं, कारण बऱ्याचशा लोकांना आता तारीख ठरलेली माहिती असते की लास्ट लास्ट अगदी जूनची 10 तारीख अगदी असतात, शेतीमध्ये असतात लोक, काही त्याच्यामधून वेळ काढून येतात बुकिंगला.
हां, माहिती पडतं. माहिती असते. बरोबर. शेतीमध्ये असतात. येतात. आता कसं रेंजचा प्रॉब्लेम आहे ना गावामध्ये, आमच्याकडे पण प्रॉब्लेम आहे त्यामुळे.
हो हो, जाम रेंजचा प्रॉब्लेम आहे. मी आता म्हणजे रानपाटसाठी प्रयत्न किती करत होतो ना, ते माझ्या मला माहिती, काही इलाज नाही अक्षरशः.
<laughs> बरोबर.
त्याच्यामुळे कसं की माझे नेहमी रानपाट म्हटलं की माझे सुरुवातीचे कस्टमर आहेत, त्याच्यामुळे मी पहिल्यांदा त्यांनाच फोन करतो.
बरोबर.
एक झालं, दोन झाले, आज जवळजवळ नाही म्हटलं तरी 25-30 चित्र आहेत रानपाटमध्ये.
बरं. होय, रानपडते.
त्याच्यामुळे मला मी त्यांनाच फोन करतो आणि ते माझ्या खूप जवळचे आहेत, त्याच्यामुळे मला मी त्यांना कधी म्हणजे हे करतच नाही आणि तेही कधी म्हणजे हे करत नाही.
जवळचे आहेत. हां, बरोबर.
जी प्राईस असते त्या पद्धतीने तिथे देणार आणि हे करणार.
देतात, बरोबर.
कधी त्यांच्याकडे हलगर्जीपणा हा विषय नसतो आणि त्यांना कधी मूर्ती बदली होत नाही.
बरोबर.
त्यांनी एकदा बुक केली की तीच मूर्ती त्यांना मिळणार, असं नाही की कुठेतरी दोन पैसे जास्त मिळतात आहे म्हणून आपण दुसऱ्याला विकूया, हा आपला विषय नाही.
केलं की ती त्यांनाच मिळणार, बरोबर. होय होय, तसं नाही करायचं. त्याच्यामुळं कसं लवकरच या इथे आणि बुक करा पटापट.
हा, फक्त मी त्यांना सांगतो एकदा तुम्ही चॉईस करून जा, मग मला काय करायचं ते मी त्या पद्धतीने करणार गणपती.
टेन्शन नाही, तुम्ही पण मोकळे मग पुढे काम करायला.
हो हो हो, फक्त एवढं, कारण मी तिकडे तेवढे गणपती नेऊ शकत नाही, परत आणू शकत नाही.
बरं. नाही नेऊ शकत, नाही आणणार.
त्यासाठी तुम्ही फक्त एक विजिट द्या की गणपती तुमचा चॉईस करून जा, गणपती तुम्हाला तुमच्या घरात मिळेल तिथे.
बरोबर. बरोबर. तुमच्यामध्ये कुठचं चित्र चालतं जास्त?
बरंचसं तुम्हाला सांगतो ना, हे मॉडेल जास्त चालतं, पण ते महागडं मॉडेल आहे.
हे कशावरती आहे?
माऊली आहे मग ते. ते हो हा दाखवतो.
जरा दाखवा ना मला.
मोठं दाखवू की लहान दाखवू?
मोठं दाखवत चालेल.
मोठं खाली आहे, चला दाखवतो.
चला बघूया.
या.
सेम चित्र खाली आहे ना त्यांचे, जास्त मोठे गणपती असतात. इकडे तुम्ही बघताय ना खालच्या साईडला सर्व आहे ना 3 फुटाच्या वरच्या मूर्त्या असतात, कारण वरती आहे ना घेऊन जाऊ शकत नाही टेरेसवरती, त्यामुळे ते इकडेच ठेवतात मोठ्या मूर्त्या. हे बघा, ही आता 4 फुटाची असेल ना?
होय,
4 फुटाची आहे. बघा, भारी वाटते.
त्याला आता 3 ऑर्डर आहेत मला.
ह्या सेम सेम चित्र आहे, मस्त वाटत ना.
हो, सेम सेम सेम.
माऊली आहे, माऊली.
माऊली चित्र.
3 वर्ष झाली, पण मी घरी सुद्धा आणलं नव्हतं ते मॉडेल, कारण ते महागडा हे मॉडेल म्हणून मी आणत नव्हतो.
ओके. ओके.
पण यावर्षी तो गेल्या वर्षी सगळीकडे फिरला आणि मला म्हणतो तुम्ही हे मॉडेल घेऊन या माझ्यासाठी.
हे बघा माऊली मॉडेल आहे आणि हे बुक झालेलं आहे ऑलरेडी. समोर बघता शीतपवाडीमध्ये करबुडचे काय करबुड्यामध्ये हे चित्र गेलं आहे.
करबुडे, करबुडे सीताफळ. हे लाईनीत त्यांचेच गणपती, तो पण त्यांच्याकडे आहे, तो पण तिकडे आहे, ते पण इकडे करबुडे आहे, हा एक शिल्लक आहे, ते पण बरेचसे म्हणजे हे पण गेलेले आहेत गणपती, त्यांचे ऑर्डर होते.
सर्व करबुड्यातले ना. बघा.
आता याच्यामध्ये लालबागमध्ये आहे ना 4, 5 आणि 6 फुटामध्ये गणपती पाहिजे.
हां. ओके.
हे सजावट झाली तर आपला चित्र होईल.
भारी. अजून डायमंड वर्क करायचं आहे तुमचं.
हो हो, आता ते किती ऍक्टिव्ह वाटतंय बघा त्याचा.
हे बघा राधा गणपती आणि राधा यांचं चित्र आहे, मस्त भारी वाटतं मॉडेल. अजून डायमंड वर्क करायचं आहे, तर झालं ना पूर्ण तर मस्तच वाटेल, जबरदस्त वाटतंय, छान.
हो,
सर्व लालबाग मॉडेल आहेत.
आणि बुकिंगचेच आहेत ते, बुकिंग झालेच ते तिन्ही.
बुकिंग झाले आहेत ना? ओके, बुकिंग झालं आहे बघा, सर्व बुकिंग झाले.
ते म्हणजे चारही गणपती बुकिंग आहे.
हे तयार केलं आहे.
हो, तयार.
हो बघा, हा बघा जबरदस्त वाटतो गणपती,
लोक सगळे सांगतात सजावटसाठी आम्हाला.
किती छान वाटतं बघा बघायला, खतरनाक. हा डायमंड वर्क पूर्ण झालेला आहे, कम्प्लिटेड तयार आहे हा, ही मूर्ती पूर्ण.
हो, तयार आहे कम्प्लीट.
आणि किती बघा छान दिसते, भारी वाटते. हे सर्व डायमंड वर्क काका करतात आहे ना तुम्ही पूर्ण.
हो, हे सर्व डायमंड ते आल्याच्या नंतर करतो सगळं.
म्हणजे असं तुम्हाला आहे ना परिपूर्ण आहे ना असा कंप्लीट गणपती भेटणार तुम्हाला पूर्ण डायमंड वर्क. जसं तुम्ही सांगाल ना डायमंड कशा पद्धतीचं लावायचं आहे तर ते पूर्ण करून देणार. हेच तर मेन असतं ह्याच्यामध्ये. जेव्हा कंप्लीट होतो डायमंड त्यानंतर मस्त असं चित्र आहे ना एक भारी वाटतं.
लोक सेपरेट त्यासाठी पैसे घेतात,
हो.
पण ते मी करत नाही, कारण मी माझे जे कस्टमर आहेत ना ते माझ्या घरातले सगळे म्हटलं तरी चालेल.
बरोबर
त्याच्यामुळे मला ना पैशाचं, मला माणसं जास्त महत्वाची आहे, हे मेन.
बरोबर. आणि काका आहेत ना इकडे हे डायमंड वर्क पूर्ण करतात ना, त्याचं पैसे वगैरे घेत नाही, जे लिहिलेले असते
जे तुमची हा ते तुम्ही कच्ची मूर्तीची काय प्राईस असेल ना, तुम्ही पेंटिंग करून फक्त जी मूर्ती असेल ती प्राईस असेल त्याच प्राईसमध्ये सगळं करून बघायचं असं आहे.
प्राईज असते ना. हो, डायमंड वर्क आहे ना तुम्हाला पूर्ण फ्री भेटतं. आणि जे मूर्ती असते ना त्या मूर्तीच्या प्राईज असते ना तेच मूर्ती तुम्हाला मिळणार. आता हे बघा, हे बघा 5000चे आहे, किती भारी वाटे बघा, जबरदस्त आहे.
हे सजावटीसाठी तुम्हाला नाही म्हटलं तरी 2000 रुपये पुरणार नाही कोणी पण.
हो, येतात ते पूर्ण.
म्हणजे चॅलेंज करतो त्यांना असं, म्हणजे कोण आले ना त्यांना सांगतो ते, आणि त्यांना अनुभवच आहे, त्याच्यामुळे काय सांगायची गरज नाही लागत.
हां माहीत, बरोबर
ॲक्च्युअली त्यांना माहिती की सजावटीला 1,500-1,500, 2-2, 3-3 हजार रुपये सजावटीचे घेतात.
घेतात, हां
मूर्तीचे बाजूला राहते, पण सजावटीचे त्याच्यापेक्षा वरचं घेतात.
बरोबर.
हे वर्क आहे ना मेन महत्त्वाचं आहे, पूर्ण डायमंड वर्क भारी वाटते. हे कुठचं चित्र आहे, कशावरती आहे हे आता?
कुठलं?
हे आता
हे कमळाच्या फुलदाणीमध्ये आहे, फुलदाणीमध्ये आहे. हा, फुलदाणीमध्ये आहे.
फुलदाणीमध्ये आहे का?
अजून कमळाचं काम ना करायचं आहे अजून.
फुलदाणीमध्ये. तर अशी वेगवेगळी आहे ना चित्र आहेत इथे मस्त मॉडेलची. सर्व सिंहासनावरती आहे, राधाकृष्ण आहे इकडे,
माऊली आहे, कृष्ण आहे, शंखावरती आहे,
माऊली आहे, कृष्ण आहे, शंखावरती आहे,
पुन्हा आहे स्वामी समर्थ आहे.
ओके, हां,
हे बघा स्वामी समर्थ तिकडे. त्यांनी गेल्या वर्षी 5 फुटा 5.5 फुटाची मूर्ती आणली होती इथे ना, तेवढे लोक बघायला आलेले रे बाप.
कुठचे बोलताय?
काजरघाटीतले, हे बघा.
हे पुढची का?
हा, हे बघा.
दत्त. अरे हां, हे बघा दत्त मूर्ती आहे.
5 फुटाची मूर्ती होती ती.
ह्याच्यावरती डायमंड वर्क अजून करायचं आहे पूर्ण. बघा किती मस्त छान आहे. होय होय. तर मंडळी अशा पद्धतीने आहे ना इकडे मूर्त्या आहेत खाली मोठ्या. तर आता आम्ही वरती आहे ना आमच्या मूर्त्या आता चॉईस करतो. चला तर बघता इकडे आहे ना प्रदीपांना आलेत आणि वहिनी आलेत इकडे. जास्त आहे ना कस्टमर आपल्या गावचे झाले, रानपडचे आज यायला लागलेत आता.
कुठली मूर्ती?
हे बघा.
ओके.
नंदीचं आहे हे मॉडेल, भारी वाटतं, छान वाटतं, खतरनाक मस्त. भाऊजीने ह्या डन केलंय मूर्ती. कुठे बघताय? हे ना एकच कलर. मंडळी फायनली आहे ना आपली ही मूर्ती डन झालेली आहे. हे बघा जबरदस्त छान वाटते, अप्रतिम वाटते. मोरावरती मूर्ती आहे आणि मस्त रथ पण भारी आहे, जबरदस्त वाटते मूर्ती. आपला मूर्तीचा आहे ना मॉडेल इकडे डन झालेला आहे. समोर बघताय हा आपला गणपती डन झाला आहे, बुक झालेला आहे. आणि याच्यावरती काका आता डायमंड वर्क वगैरे करून मला व्हॉट्सअपला पाठवतील, है ना?
होय.
मंडळी अशा प्रकारे आहे ना गणपतीचे आहे ना वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल आहेत. तुम्ही बघितलं संपूर्ण व्हिडिओमध्ये आणि पाठीमागे बघताय माझे. जर तुम्हाला आहे ना जर मूर्त्या आवडल्या तर जवळ जर पानवल येथे आहे ना ओरंबीवाडीमध्ये नक्की या आणि या काकांकडे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या मिळतील. आणि लवकर आला तर तुम्हाला जे चॉईस करायला बरं पडेल, बरोबर ना?
बऱ्याचशाच व्हरायटीज बघायला मिळतील आणि तुम्हाला पाहिजे त्या मूर्ती मिळतील.
होय. बरोबर. तर मंडळी हा व्हिडिओ आता इथेच थांबवत आहे. तर नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत बाय बाय. चला.